नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीचे आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जामखेड येथे अवकालेले चार क्विंटल जास्तीत दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती किल्ले धारूर बीड येथे अवकालेले तीन क्विंटल जास्तीत जास्त दर चार हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती दोंडाईचा धुळे येथे अवकालेले त्रेपन्न क्विंटल जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे पंचेचाळीस रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती बार्शी सोलापूर येथे अवकालेले सत्त्याण्णव क्विंटल जास्तीत दर आहे पाच हजार पाचशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा.